कोल्हापूरचे ज्येष्ठ साहित्यिक डॉ सुनीलकुमार लवटे यांना यंदाचा डॉ घाळी समाजभूषण पुरस्कार जाहीर. डॉ एस एस घाळी यांच्या सदतिसाव्या स्मृतिदिनादिवशी होणार वितरण. शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉ माणिकराव साळुंखे यांच्या उपस्थितीत होणार सोहळा. गडहिंग्लज येथील विद्याप्रसारक मंडळ आणि डॉ घाळी प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा डॉ एस एस घाळी समाजभूषण पुरस्कार कोल्हापूरचे ज्येष्ठ साहित्यिक डॉ सुनीलकुमार लवटे यांना जाहीर झालाय. चोवीस ऑगस्ट रोजी या पुरस्काराचं वितरण केलं जाणार असल्याची माहिती विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉ सतीश घाळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गडहिंग्लज येथील विद्याप्रसारक मंडळ आणि घाळी प्रतिष्ठानतर्फे शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा डॉ घाळी समाजभूषण या पुरस्काराने गौरव केला जातो. शैक्षणिक, सामाजिक, साहित्यिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल डॉ सुनीलकुमार लवटे यांची यंदाच्या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. रोख पंचवीस हजार रुपये, मानचिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. चोवीस ऑगस्ट रोजी डॉ एस एस घाळी यांच्या सदतिसाव्या स्मृतिदिनानिमित्त पुरस्काराचं वितरण होईल. डॉक्टर घाळी महाविद्यालयाच्या सभागृहात दुपारी तीन वाजता हा कार्यक्रम होणार आहे. शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण होणार असल्याची माहिती विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी दिली. यावेळी सहसचिव गजेंद्र बंदी यांनी संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. तर प्रभारी प्राचार्य डी एम पाटील यांनी डॉक्टर एस एस घाळी यांच्या सदतिसाव्या स्मृतिदिनानिमित्त बावीस आणि तेवीस ऑगस्ट रोजी डॉक्टर घाळी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, कैलासवासी रत्नमाळा घाळी काव्यवाचन स्पर्धा, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार असल्याचं सांगितलं. यावेळी संस्थेचे संचालक ॲडव्होकेट विकास पाटील, एस एम दड्डी, महेश घाळी आदी उपस्थित होते.